कवितेचे शीर्षक आहे शब्दांनी माझ्या. शब्दांनी माझ्या व्हावे अंगार, शब्दांनी माझ्या व्हावे अंगार, अन्याय सारा जळून जावा. शब्दांनी माझ्या व्हावे अंगार, अन्याय सारा जळून जावा. शब्दांनी माझ्या व्हावे तलवार, शब्दांनी माझ्या व्हावे तलवार, दुष्टांचा तिने नाश करावा. शब्दांनी माझ्या व्हावे तलवार, दुष्टांचा तिने नाश करावा. शब्दांनी माझ्या सुगंध व्हावे, शब्दांनी माझ्या सुगंध व्हावे, दरवळत असे रोज असावे. शब्दांनी माझ्या सुगंध व्हावे, दरवळत असे रोज असावे. शब्दांनी माझ्या आकाश व्हावे, शब्दांनी माझ्या आकाश व्हावे, जगावर मायेचे पांघरून घालावे. शब्दांनी माझ्या आकाश व्हावे, जगावर मायेचे पांघरून घालावे. शब्दांनी माझ्या पंख ल्यावे, शब्दांनी माझ्या पंख ल्यावे, आकाशात या स्वछंद बागडावे. शब्दांनी माझ्या निर्झर व्हावे, शब्दांनी माझ्या निर्झर व्हावे, तहानलेल्या जीवास तृप्त करावे, तहानलेल्या जीवास तृप्त करावे. शब्दांनी माझ्या गीत व्हावे, शब्दांनी माझ्या गीत व्हावे, गाणाऱ्याचे गान गाणाऱ्याचे भान गाऊन हरावे, गाणाऱ्याचे गाऊन भान हरावे. शब्दांनी माझ्या व्हावे अंगार, अन्याय सारा जळून जावा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आजच्या कवी कट्ट्यातील शेवटचे कवी आदरणीय.